नमस्कार मंडळी, welcome to my blog and my channel. मी उज्ज्वला पाटील. तर <laughs> तुम्ही ओळखताच मला, म्हणजेच तुमची अलिबागची पाटलीण. सो ही अलिबागची पाटलीण आज तुम्हाला माहिती देणार आहे थोडीफार अमेरिकेमध्ये असलेल्या मंदिरांबद्दल. तर आता प्रत्येकाच्या घरात कॅलेंडर असतो, कॅलेंडर तो माझ्या घरात पण आहे आणि नेहमी आम्ही चेक करत असतो की बाबा संकष्टी कधी आहे, आपलं ह्या महिन्यात कुठला सणवार आहे का, चुकायला नको सगळं असं. तर आता आपले बरेचसे सणवार, मोठा सण दिवाळी, गणपती असे सगळे मोठे सण येत आहेत. तर सगळ्यांना कुतूहल असतं, आपल्या घरातल्यांना पण वाटतं की बाबा हे बाहेर राहतात आपली माणसं किंवा आपले मित्र मंडळी म्हणतात की अरे हा बाहेर राहतो की ही बाहेर राहते, तर ह्यांना कुठे तिकडे मंदिर अवेलेबल होतील का, देऊळ असेल का? तर आज जाणून घेऊया अमेरिकेमध्ये, एकट्या अमेरिकेमध्ये किती मंदिरं आहेत. तर पूर्ण अमेरिकेमध्ये चौदाशे पन्नास म्हणजे साडे चौदाशे मंदिरं आहेत आणि त्याच्यापैकी अकराशे पस्तीस मंदिरं ही एकट्या न्यूयॉर्क रिजनमध्ये आहेत आणि एकशे अठ्ठावीस मंदिरं ही टेक्सासमध्ये आहेत आणि बाकीची दुसऱ्या ठिकाणी आहेत. तर आणि सगळी मंदिरं खूप मोठी मोठी आहे. इव्हन अल्बानीमधलं असलेलं मंदिर तर सेहेचाळीस वर्ष जुनं मंदिर आहे ते, जिथे मी आधी राहायची न्यूयॉर्कला. तर तिथे आम्ही होळी, दिवाळी म्हणा, गणपती म्हणा, सगळं सगळे सण साजरे केले. अगदी खूप स्नोचं वादळ आलं होतं, फूट फूट दोन दोन तीन तीन फूट स्नो असताना सुद्धा आम्ही गेलो होतो. इवन माझे अमेरिकन जे नेबर होते, माझी शेजारी माझी बार्बरा, तिलाही आपली साडी फार आवडत होती. तर ती मला म्हणाली नाही, मी साडी नेसून तिने ड्राईव्ह केलं, साडी नेसून ती मला मला मी तिला नेसवली साडी, ती इतकी खुश झाली. तिच्या फ्रेंडना तिने सांगितलं, ती घेऊन गेली मला साडी नेसून मंदिरामध्ये, तिने आमच्यासोबत पूजा केली. तसंच न्यू जर्सीमध्ये एक मोठं मंदिर मागच्या वर्षीच ओपन झालं आहे, खूप ह्यूज आहे ते, तेही मी याच्यात तुम्हाला दाखवेल थोडंफार. अल्बानीचं जे हिंदू टेम्पल सोसायटी टेम्पल जे मंदिर आहे तिथली माहिती देणार आहे. आणि फ्लोरिडा, जिथे मी आत्ता राहते आहे, फ्लोरिडा राज्यामधलं क्लिअर वॉटरमध्ये मी राहते. तर क्लिअर वॉटरमध्ये नाही पण टॅम्पामध्ये एक मोठं मंदिर आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला बघूया काय आहे इथली मंदिरं कशी आहेत. तुम्हाला पण कुतूहल असतं ना की कशी आहेत बाबा बाहेरच्या ठिकाणी असलेली मंदिरं, तर बघूया आपण कशी मंदिरं आहेत ती. वगैरे त्यासुद्धा आपल्या हिंदुझमला हे देत आहेत न्याय की आमचे आपली माणसं तिथे असल्यामुळे मंदिरं तिथे हे करा. सो लोकं सगळीकडे जातात मंदिरांमध्ये वगैरे. आणि आत्ता मागच्या वर्षी इथे न्यू जर्सीमध्ये सगळ्यात मोठं ॲक्च्युली एक खूप सुंदर आहे, त्याची काही तुम्हाला मी क्लिप्स ह्याच्यात दाखवते. मॅनेजमेंट सगळं मॅनेज करत असतात, तर म्हणजे त्यांचं मॅनेजमेंट मला खरंच खूप आवडलं. म्हणजे पूजा, फुलेली आरास, अशा सगळ्या गोष्टी ह्यूज असतात त्यांच्या आणि खूप सुंदररित्या ते करतात कॅरी. जेवण, प्रसाद ह्या सगळ्या गोष्टी खूप छान असतात. तर चला बघूया new.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
अल्बानीच्या मंदिरात आम्ही राम स्था मंदिर स्थापनेचा उत्सव पण साजरा केला होता. अल्बानी इंटरनॅशनल एअरपोर्टच्या पुढे गेलं की एक पाच सात मिनटावरच हे हिंदू कल्चरल सोसायटी टेम्पल आहे आणि खूप मोठं विस्तीर्ण याच्यामध्ये पसरलेलं आहे. खूप मोठं पार्किंग लॉट एरिया वगैरे आहे तिथे आणि मागच्या साईडला हॉल आहे. तिथे कल्चरल हॉल म्हणजे सगळे डान्स वगैरे, कल्चरल आपले काय पूजा किंवा अजून काय फंक्शन्स, होळी वगैरे पण होतात तिथेच. समोरच अगदी तुळशी वृंदावन वगैरे पण आहे. सगळ्या पूजापाठ सगळ्या होतात. आम्ही बऱ्याचशा पूजा इथे केलेल्या आहेत. आणि जेव्हा पण गेलो इतकं सुंदर प्रकारे खण, नारळ, ओटी, साडी असं घालून देवांना, देवतांना सगळ्यांना व्यवस्थित त्यांनी सजवलेले आहे. हार वगैरे, इतकं प्रसन्न वाटतं तिथे ना बघूनच. हे देवा इतकं सुंदर माळा फुलांच्या वगैरे सगळं एकदम ॲटमॉस्फिअर बघून खूप छान वाटतं तिथे. या देवाच्या गाभाऱ्यात पुढे जायला सगळ्यांना परमिशन नसते, पण बाहेर राहून पूजा करावी लागते. आणि महाशिवरात्रीला आम्ही खूप छानपैकी यथासांग तिथे पूजा वगैरे सगळं केलं होतं. खूप बरं वाटलं होतं. आणि होळीच्या वेळेस तर भर स्नोमध्ये, स्नोच्या वादळात आम्ही गेलो होतो आणि पूजेचा मान आम्हाला त्यांनी दिला होता. आणि हाच तो होळीचा दिवस आहे जेव्हा दोन दोन स्नोची वादळ लागोपाठ आली होती. खूप बर्फ साठला होता, तरी पण मी, बार्बरा आम्ही मस्त साडी नेसून बार्बरा आम्हाला घेऊन गेली होती मंदिरात. आमच्यासोबत तिने पण पूजा वगैरे केली होती आमच्यासारखे ट्रॅडिशनल कपडे घालून. आणि मग दुसऱ्या दिवशी परत आम्ही त्याच मंदिरामध्ये रंगपंचमी खेळण्यासाठी आलो होतो. त्यांनी पण व्हेज जेवण आणि थंडाई चार चार ग्लास पिली होती बार्बरा आणि तिच्या फ्रेंडने. आणि हे न्यू जर्सीचं सगळ्यात मोठं टेम्पलचं मंदिराचं उद्घाटन झालं आणि सगळ्या अमेरिकन न्यूज चॅनल्सनी त्याचं क कव्हरेज दिलं होतं. खूप सुंदर मंदिर आहे बघा, खूप ह्यूज आहे. खूप पर्यटक येतात तिथे रोजच्या रोज आणि खूप बांधायला त्याला क बराच वेळ गेला. लोकांनी व्हॉलंटरी काम करून तिथे केलं. भरपूर क म्हणजे कला स्थापत्याचा नमुना आहे तिथे. खूप छान कोरीव काम वगैरे केलेलं आहे सगळीकडे मंदिरामध्ये. तर हेही तुम्हाला इकडे असाल तर बघायला आवडेल. हे मंदिर खूपच सुंदर आहे. आत्ता नवीनच बांधल्यामुळे आणि बरेचसे पर्यटक रोजच्या रोज येत आहेत तिथे, त्यांना आवडतं आहे तिथे. बरेचसे नॉन हिंदू लोकंसुद्धा येत आहेत तिथे, त्यांनाही आवडतं हे मंदिर पाहायला. सो हे न्यू जर्सीमध्ये असलेलं मंदिर आहे.
आणि आता बघूया एक दुसरं मंदिर जे टॅम्पामध्ये आहे, क्लिअर वॉटर सिटीच्या शेजारच्या सिटीमध्ये आहे. हे हिंदू मंदिर आहे आणि इथे ऋषिकेशवरून सुद्धा स्वामी आले होते, त्यांनीसुद्धा आशीर्वाद दिले होते. खूप ह्यूज आहे, खूप मोठ्या परिसरात हे बांधलेलं आहे मंदिर. कोरीव काम आणि गोल्डन डोर आणि बरंचसं अगदी साऊथ इंडियन स्टाईलनी जसं करतात तसंच इथे एक केलं आहे त्यांनी. बरंचसं मॅनेजमेंटही त्याचं आहे आणि जेवणाचं पदार्थ वगैरे इतकं सुंदर आहे. प्रसादामध्ये वगैरे जेवणामध्ये प्रसादाच्या मेदूवडा वगैरे दिला जातो. आणि आणि बरेचसे सण म्हणजे आपली होळी असो, दिवाळी असो, साऊथ इंडियन लोकांचं पोंगल असो, ओणम असो किंवा गणपती असो किंवा अजून नवरात्री असो, असे बरेचसे सण इथे पण साजरे केले जातात आणि खूप मोठ्या प्रमाणावर लोकं इथे जमा होतात साजरे करण्यासाठी. सो हे सगळं आहे इथलं अमेरिकेतल्या मंदिरांबद्दल. काही मंदिरांबद्दल मी माहिती देऊ माहिती जी देऊ शकत होती मी तुम्हाला दिली आहे. अजून शक्य असेल तर मी देण्याचा प्रयत्न नक्कीच पुढे करेन. पण हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर तुम्ही प्लीज तुमच्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला सांगा त्यांना. So thank you so much for watching.